नमस्कार, मी स्वागत चव्हाण, राहणार प्रवरा संगम, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर 9970072649. न्यूट्राकेअर कंपनीचं न्यूट्रा शाईन 70 हे सेंद्रिय खत मी माझ्या टरबूज आणि खरबूज या पिकासाठी वापरलं होतं. साधारण माझा प्लॉट 20 गुंठ्याचा असून त्यात मला साधारण टरबूजाचं एक 5 एक टन ॲव्हरेज निघलं आणि खरबूजा 3.5-4 टन माल निघाला. मालाची चव अतिशय उत्तम व गोड आहे. त्याचे साईज पण पाहू शकता, साईज पण एकदम 1 किलोच्या आसपास आहे. एक एका फळाची टरबुजाची 5 किलो ते 6 किलोपर्यंत झालं, 2 किलो ते 5-6 किलोच्या पुढे नाही गेलं समजा, पण खरबुजाची साईज एकदम जबरदस्त झाली. माझी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की न्यूट्रा केअर कंपनीचे न्यूट्रा शाईन 70 हे खत एकदा तरी वापरावे. वापरल्यानंतर रिझल्ट स्वतः कळतील आणि मग पुढे वेळेस वापरावे.
तुम्ही ना आता एकदम आहे ना अशी खाली.